बघा, वर्गाचे सरासरी वजन 30 किलो आहे. जर एकूण मुलींची संख्या 12 असेल आणि मुलींचे सरासरी वजन 28 किलो असेल, जर वर्गातील मुलांचे सरासरी वजन 34 असल्यास वर्गातील मुलांची संख्या किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, इथं मुलींची संख्या दर्शवली, मुलींचं सरासरी वजन दर्शवलं. वर्गातील मुलींचे सरासरी वजन 28 किलो, संख्या मुलींची 12, म्हणजे 12 गुणिला 28 जेव्हा हा गुणाकार कराल, बारी आठी 96, 9, बार दोन्ही 24 आणि 9 33, म्हणजे 336 किलो हे उत्तर प्राप्त होते. हे 12 मुलींचं एकूण वजन. लक्षात आलं तुमच्या? वर्गातील मुलींची संख्या 12 आणि मुलींचं सरासरी वजन 28 किलो. लक्षात घ्या. करायचं काय आता पुढं पहा. गणित म्हणते की वर्गातील मुलांचे सरासरी वजन 34 किलो. लक्षात घ्या, वर्गातील मुलं उदाहरणार्थ यक्स आहेत असं समजू, त्यांचं सरासरी वजन 34, म्हणजे या यक्स मुलांचं वजन किती हा प्रश्न करा मनाशी. त्याचं उत्तर 34 सोबत हे यक्स गुणीला घ्या. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. एकूण संख्या आणि सरासरी जेव्हा यांचा गुणाकार होतो तेव्हा एकूण संख्यांची बेरीज. अर्थातच हे 34 यक्स काय, तर लेकरांनो या 34 सरासरीनं वर्गातील यक्स समजलेल्या मुलाला गुणायचं, म्हणजे वर्गातील मुलांचं वजन 34 यक्स. मांडणी करायची कशी? वर्गाची सरासरी वजन 30 किलो. लक्षात घ्या, इथं मांडा इथं बराबर. आता मुलांचं वजन, मुलींचं वजन. मुलींचं वजन आहे 336, लेकरांनो लक्ष द्या, आणि मुलांचं वजन आहे 34 एक्स. आता बघा, वर्गातील मुली आहेत 12, मुलांची संख्या सरनं एक्स गृहीत धरली. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, हे सूत्र आम्ही तुम्ही अभ्यासलं. मग करायचं काय? हे पद इकडे येताना या पदासोबत गुणीला, म्हणजे 12 अधिक एक्स 30 सोबत गुणीला समोर 336 अधिक 34 एक्स हा गुणाकार. हे 30 आतील पदाला गुणीला, 30 गुणीला 12 म्हणजे 12 3 36, त्यावर हे शून्य, अधिक 30 गुणीला एक्स 30 एक्स, 336 अधिक 34 एक्स. लेकरांनो, या 336ला 360 कडे घ्या, येताना वजा स्वरूपात, 34 एक्स कडे जाताना 30 एक्स वजा स्वरूपात. तर ही वजाबाकी किती सर? 4 40 आणि 20 60, म्हणजे 24 ही वजाबाकी. ही वजाबाकी 4 एक्स सर. 24 कडे जाताना 4 भागीला समोर एक्स, हा भाग 6 न जातो. प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. वर्गातील मुलांची संख्या, वर्गातील मुलांची संख्या किती सर? त्याचं उत्तर लेकरांनो 6. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.